घरात नवा चिमुकला पाहुणा येणार म्हटल्यावर त्याची प्रतीक्षा घरातील प्रत्येक सदस्य पाहत असतो. राजस्थानातील एक असंच कुटुंब जे 9 महिन्यांपासून त्यांच्या घरात येणाऱ्या चिमुकल्या पाहुण्याची आतुरतेनं वाट पाहत होतं. अखेर तो क्षण आलाच. बाळाचा जन्म झाला, पण बाळाला पाहताच नर्स, डॉक्टर सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं. त्याला पाहून सगळे थक्क झाले आणि सगळे त्याच्याच सेवेला लागले. अलवरच्या कठुमार भागातील जाडला गावातील रहिवासी असलेल्या आशा शर्माच्या पोटी हे बाळ जन्माला आलं. आशाला शनिवारी सकाळी प्रसूती वेदना सुरू झाल्या. तिला अलवर येथील सॅटेलाइट रुग्णालयात आणण्यात आलं. तिची डिलिव्हरी झाली. बाळाचा जन्म झाला, पण बाळाला पाहून सगळेच थक्क झालं, कारण बाळ वजनदार होतं. आशानं 5 किलो वजनाच्या बाळाला जन्म दिला. स्त्रीरोग तज्ज्ञ आणि प्रसूती तज्ज्ञ आणि प्रसूती कक्षाचे प्रभारी डॉक्टर मनीष कुमार भारद्वाज यांनी सांगितलंय की देशात सर्वसाधारणपणे 2.5 ते 3 किलो वजनाची बाळं जन्माला येतात आणि जास्तीत जास्त 4 किलो वजनाची बाळं जन्माला येतात. या बाळाचं वजन 5 किलो असल्यानं त्याला विशेष निगराणीखाली ठेवण्यात आलेलं आहे. या मुलांचे खांदे थोडे मोठे आहेत, त्यामुळे त्याला सतत निरीक्षणाखाली ठेवलं जाईल. बाळाचं वजन दुप्पट झाल्यावर त्याला भूकही जास्त लागेल, म्हणून आईच्या दुधाशिवाय इतर गोष्टींनी त्याचं पोट भरण्याचा प्रयत्न केला जाईल, असं भारद्वाज म्हणाले. आई आणि नवजात दोघंही पूर्णपणे निरोगी आहेत. एका जम्बो बाळाच्या जन्माची बातमी काही क्षणातच संपूर्ण रुग्णालयात पसरली. त्या वजनदार बाळाला पाहण्यासाठी लोक उत्सुक झाले. सर्वजण मुलाची काळजी घेण्यात व्यस्त आहेत. संपूर्ण वैद्यकीय कर्मचारी देखील नवजात बाळाची सेवा करण्यात गुंतलेले आहेत. गिनीज वर्ल्ड रेकॉर्डनुसार सर्वात वजनदार बाळाचा जन्म 1955मध्ये इटलीमध्ये झाला होता. त्याचं वजन 22 पाऊंड म्हणजे सुमारे 10 किलो होतं. त्या दरम्यान आता याविषयी आपल्याला काय वाटतं, प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.